नमस्कार, मी दीपाली बुडवे गाजावाजामध्ये तुमचं स्वागत करते. भारताच्या तीनही पद्म पुरस्कारांनी गौरवांकित किराणा घराण्याच्या ज्येष्ठ गायिका स्वरयोगिनी डॉक्टर prabha atre यांचं वृद्धापकाळाने दुःखद निधन झालं. नुकतीच उस्ताद राशीद खान यांच्या निधनाची दुःखद बातमी आली होती आणि आता पद्मा अत्रे यांच्या निधनाची बातमी समोर आली आहे. त्यामुळे अभिजात भारतीय संगीत क्षेत्राची कधीही भरून न निघणारी हानी झाली असं सगळीकडे म्हटलं जात आहे. गेल्या अनेक वर्षापासून सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाची सांगता prabha atre यांच्या गायनानेच होत होती. यंदाही त्या गाणार होत्या, मात्र आजारामुळे त्या कार्यक्रमाला जाऊ शकल्या नाहीत. तसंच बारा ते चौदा जानेवारी दरम्यान मुंबईत होत असलेल्या हृदयस फेस्टिवलमध्ये त्या गाणार होत्या, परंतु त्यापूर्वीच त्यांचं निधन झालं. शास्त्रीय संगीताचा वारसा जपणाऱ्या महान गायिका म्हणून त्यांची ख्याती जगभर पसरली आहे. शिवाय prabha atre यांनी अनेक शिष्यही घडवलेत. प्रभाताईंचा शिष्य परिवार मोठा आहे. त्यांच्याकडून संगीताचे धडे घेतलेले अनेक कलाकार आज शास्त्रीय संगीतात योगदान देत आहेत. त्यांच्या स्वसाधनेतून अनेकांना प्रेरणा मिळाली आहे. आज हा संपूर्ण परिवार पोरका झाला आहे. आज आपण prabha atre यांच्या जीवनाविषयी थोडक्यात समजून घेण्याचा प्रयत्न करूया. prabha atre यांचा जन्म तेरा सप्टेंबर एकोणीसशे बत्तीस रोजी पुण्यात झाला. त्यांचे वडील दत्तात्रय पिलाजी हे पुण्यातील एका शाळेत मुख्याध्यापक होते, तर आई इंदिरा या शिक्षिका होत्या. पालक शिकवत असलेल्या शाळेतच त्यांनी मॅट्रिक पर्यंतचं शिक्षण घेतलं. त्यानंतर त्यांचं संगीत क्षेत्रातील पदार्पण हा योगायोग होता. prabha atre या आठ वर्षाच्या असताना त्यांची आई आजारी पडली. त्यावेळी त्यांच्या आईला बघायला आलेल्या एका कौटुंबिक मित्राने प्रभाताईंना संगीतात चांगलं काम करू शकता असं सुचवलं होतं. यातूनच त्यांना छंद म्हणून शास्त्रीय संगीत शिकण्याची प्रेरणा मिळाली. त्यांनी वयाच्या आठव्या वर्षापासून शास्त्रीय संगीताचे धडे घेतले. prabha atre यांनी सुरेश बाबू माने आणि हिराबाई बडोदेकर यांच्याकडे संगीताचं प्रशिक्षण घेतलं. संगीताचं प्रशिक्षण घेत असताना प्रभाताई पुण्यातील फर्ग्युसन महाविद्यालयातून सायन्समध्ये ग्रॅज्युएट झाल्या. त्यांनी सायन्स व लॉ या विषयात पदवी घेतली. त्यानंतर त्यांनी डॉक्टरेटही केली. संगीत अलंकार आणि संगीत प्रवीण या पदव्याही त्यांनी मिळवल्या. prabha atre या प्रतिभावंत गायिका, संगीत रचनाकार, लेखिका, प्राध्यापिका व विदुषी म्हणून विशेष ओळखल्या जायच्या. खयाल गायकीसोबत ठुमरी, दादरा, गझल, उपशास्त्रीय संगीत, नाट्यसंगीत, भजन व भावसंगीत गायकांवरही त्यांचे प्रभुत्व होते. भारतीय शास्त्रीय संगीत या विषयावर त्यांचा गाढा अभ्यास होता. त्यांनी आजवर अकरा पुस्तकं प्रकाशित करण्याचा वर्ल्ड रेकॉर्ड केलाय. prabha atre या अग्रगण्य हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत गायिकांपैकी एक होत्या. prabha atre या सूरसंगम सारख्या संकल्पनावर आधारित मैफिलीसाठी प्रसिद्ध आहेत. संगीत ही फक्त सादर करण्याची गोष्ट नसून त्यांचा विचार अभ्यास करायला हवा असा विचार करत त्यांनी यात शिक्षण देखील घेतलं होतं. वयोमान आणि प्रकृती अशा गोष्टींना कधीही न जुमानता त्यांनी आयुष्यभर मैफिली केल्या. गाणं हाच त्यांचा श्वास होता, ध्यास होता.
Prabha Atre यांच्याविषयी बोलताना अनेक ज्येष्ठ मंडळी म्हणतात की prabha atre यांनी किराणा घराण्याचं वेगळेपण टिकवलंय. स्वर आणि भावना याकडे किराणा घराण्यातील गायक बारकाईने लक्ष द्यायचं. prabha atre यांच्या गायकीचं देखील हे वैशिष्ट्य होतं. त्यामुळे त्यांच्या गायनाचं वेगळेपण दिसून येतं. त्यांच्या गायनातून एक वेगळी नजाकत दिसून येते. त्या स्वतः बंदिशकार होत्या, म्हणजे गीत लेखन आणि गायक अशा दोन्ही गोष्टी करायच्या. मुळात त्यांनी संगीत विषयाचा प्रचंड अभ्यास केला आणि त्यामुळेच किराणा घराण्याची गायकी त्या अधिक उत्तमरित्या फुलवू शकल्या असं जाणकार सांगतात. संगीत शारदा, संगीत विद्याहरण, संगीत संशय कल्लोळ, संगीत मृच्छकटिक, बिरजबहू, लिलाव यांसारख्या अनेक संगीत नाटकांमध्ये प्रभाताईंनी तरुण वयात प्रमुख स्त्री भूमिका केल्या होत्या. एकोणीसशे पंचावन्न पासून त्या विविध ठिकाणी गाण्याच्या मैफिली सादर करत होत्या. भारताच्या व विदेशातील अनेक ख्यातनाम आणि महत्त्वपूर्ण संगीत महोत्सवामध्ये त्यांच्या मैफिली झाल्या होत्या. त्यासोबतच विदेशातल्या अनेक विद्यापीठांमध्ये त्यांनी भारतीय शास्त्रीय संगीत शिकवलं. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताचा जगभर प्रसार करण्यात prabha atre यांचा खूप मोठा वाटा आहे. हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतातील त्यांच्या योगदानाची दखल घेत भारत सरकारने त्यांना पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण हे पुरस्कार देत सन्मानित केले. लख्ख पांढरे केस, कपाळावर ठसठशीत कुंकू, प्रसन्न पेहराव आणि बहारदार आवाज. प्रभाताईंचं नाव ऐकलं की या गोष्टी डोळ्यासमोर उभ्या राहतात. अशा प्रभाताई आज आपल्यातून देहरूपाने गेल्या. असं असलं तरीही त्यांच्या गाण्यातून, रसिकांच्या आठवणीतून त्या आपल्याला कायमच भेटत राहतील. तसेच निरंजनी, चंद्रकंस, मधुकंस, चैतन्य अशा त्यांच्या म्युझिक अल्बममधून त्यांचे स्वर गुंजत राहतील. स्वरयोगिनी डॉक्टर prabha atre यांना गाजावाजातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.